एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. हवेत गोळीबार करून व्हिडिओ काढणाऱ्या धनंजय मुंडेंच्या कार्यकर्त्याला पोलिसांनी उचललंय. हवेत गोळीबार करून व्हिडिओ काढणाऱ्या मंत्री धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि दरम्यान परळी पोलिसांनी त्याला आज अटक केली आहे. राष्ट्रवादी ajitpawar गटाचे मंत्री धनंजय मुंडे यांचा कार्यकर्ता कैलास फड याचा हवेत गोळीबार करतानाचा व्हिडिओ अंजली दमानिया यांनी ट्विट केलाय आणि या व्हिडिओच्या आधारे पोलिसांनी परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. आता त्याच कैलास फडला परळी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. दरम्यान न्यायालयात हजर केला असताना कैलास फडला एक दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. शिवाय कैलास फडकडून परवानाधारक पिस्तूल पोलिसांनी ताब्यात घेतलंय. कैलास फड याचा हा व्हिडिओ असून शस्त्रपूजा केल्यानंतर हवेत गोळीबार करण्यात आला होता आणि हा व्हिडिओ जुना असला तरी आता सोशल माध्यमातून व्हायरल होतो आहे आणि याच आधारावर पोलीस अधीक्षक यांच्या आदेशानुसार परळी पोलीस ठाण्यात कैलास फड याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. Bureau report S B N Marathi, Beed, Parli.